हां, नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव सांगा एकदा.
शिवाजी ढाकणे, पिंपरी खंदारे.
बर.
माझ्या शेतामध्ये मी अल्ग्रीप नावाचं तणनाशक मारलं होतं गावावरती.
बर.
त्याच्यामुळे माझा गहू पूर्णपणे हा पिवळा पडला होता, हा जळाला होता, अक्षरशः जळाला, जागोजागी जळाला होता.
बर.
त्याच्यावर मी आता RPS 76 मारल्यामुळे तर फुटे फुटले, हिरवा झाला.
बर.
मला आता असं वाटलं की आपल्या खायापुरतं होणार नाही.
बर.
पण का खरोखर RPSची किंमत खूप न्यारी आहे.
बर.
हे मारल्यामुळं माझा गहू आता समजा हे आलेलं आहे, जागेवर आलेला आहे.
जागेवर आला.
नाही तर पूर्णपणे पिवळा Direct जळाला होता पूर्णपणे.
म्हणजे तुमचा गहू डायरेक्ट जळाला होता चक तणनाशक मारल्यामुळे. हां.
हे पिवळा पडला पूर्ण.
तर RPS डायरेक्ट जळाला होता तुमचा, नाही का?
पूर्णपणे जळाला. हे RPS मारल्यामुळे फक्त फुटवे मारले, दुखी झाला तो.
तर RPS मारल्यामुळे त्याला फुटवे फुटून वाढ झाली आता. हां, म्हणजे बा तुम्ही औषध वापरल्यामुळे तुमचा फायदा झाला.
शेतकऱ्यांनी वापरल्यास काय हरकत नाही ऑर्गॅनिक.
बरं, मग इतर शेतकऱ्यांना तुम्ही बरं, तुम्ही समाधानी प्रोडक्टबद्दल?
याचा वापर करावा. मी समाधानी आहे प्रोडक्ट.
बरं, हे प्रोडक्ट तुम्ही कोणाकडून घेतलं?
हे अनंता शिंदे यांच्याकडून घेतला.
बरं, बघू शकता तुम्ही की खरोखर हा गहू यांचा तणनाशकमुळं जळाला होता आणि यांना असं वाटलं होतं बा हे वावर वखरून टाकावं, म्हणजे जळाल्यामुळं शेतकऱ्याची मानसिकता बदलती. पण आमचे मित्र सुदाम भाऊ पिसे आणि यांचा दोस्ताना दोघांचा, तर दोस्ताना असल्याकारणानं त्यांची यांची बातचीत झाली की बुवा माझा गावाचं असं असं कंडिशन झालं. तर सुदाम पिसेनं भाऊ यांनी यांना ढाकणेंना सांगितलं, ढाकणे सरांना, की तुम्ही एक वेळेस RPS मारा. आणि RPS मग हे म्हणून RPS कोणाकडे भेटेल, तर त्यांनी माझं नाव सांगितलं, माझं नाव Ananta Shinde, की बा तुम्ही एक वेळेस RPS मारा. मग मी यांना भेटून यांना RPS दिलं. RPS दिल्याच्यानंतर ते गहू जो जळाला होता त्याला ढेचे फुटले. तुम्ही बघू शकता, म्हणजे गहू खरोखर जळाला होता तर याला एका एका ढेच्याला जवळपास 5-5 6-6 फुटवे फुटलेले आहेत, अक्षरशः पाहू शकता तुम्ही. म्हणजे खरोखर म्हणजे किमिया, जी आपण किमिया म्हणतो, RPSची किमिया, धन्वंतरीचा RPS 76 खरोखर वरदान आहे शेतकऱ्यासाठी. सर्वांनी अवश्य वापर करावा.